नमस्कार, माझे नाव वियांग कैलास काजारे आहे.
नमस्कार, माझे नाव प्रियांश प्रमोद चोरडेकर.
नमस्कार, माझे नाव महेश रमेश चोरडेकर.
नमस्कार, माझे नाव साई सागर चोरडेकर.
नमस्कार, माझे नाव प्रमोद प्रकाश काजारे.
नमस्कार, माझे नाव कुंडल चंद्रपूर. ह्या गटाचे नाव आहे डॉक्टर होमी भाभा असे आहे. ह्या प्रोजेक्टचे नाव आहे पाणी शुद्धीकरण.
हे फॅक्टरीतून पाणी येणारा एके टाकीत जमा होते. घरातून येणारं सांडपाणी हे टाकीत जमा होते. शेतीतून येणारा सांडपाणी टाकीत जमा होते. हे टाकीत जमा होऊन दगडे, छोटे दगडे आणि वाळ, कोळसा, वाळू, कापूस हे स्टेप पार होऊन पाणी तिथे येते. हे मोटारीची सहाय्याने पाणी वर येते आणि थोडा थोडा साफ होऊन होऊन ते ते टाकीत जम.
अतिशय शुद्ध पाणी या टाकीत जमते. नंतर त्या पाईपाच्या सहाय्याने घर, बिल्डिंग, कारखाना, शेती इथे जाते.
फायदे नंबर एक, ह्याची ह्यानी आपल्याला गावातली पाण्याची गरज भागवते.
फायदे नंबर दोन, अशुद्ध पाण्या अशुद्ध पाण्याने रोग होतात, ते होत नाही.
फायदा नंबर तीन, पाण्याची बचत होते.
अशा प्रकारे हे मॉडेल खूप खूप गरजेचे आहे.